प्रतिबिंब जनमानसांचे.
महाविद्यालयात युवकावर जीवघेणा हल्ला, गळा दाबून खुनाचा प्रयत्न, विद्यार्थी युवराज खाडेची प्रकृती गंभीर, तोफखाना पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. अहिल्यानगर येथील न्यू आर्ट्स कॉलेज परिसरात केडगाव येथील सोळा वर्षीय युवराज अशोक खाडे या विद्यार्थ्यावर किरकोळ कारणातून काही विद्यार्थ्यांनी जीवघेणा हल्ला केला. त्याचा गळा दाबून खुनाचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली. जखमी खाडे याची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अप्पर अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपअधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी घटनेची माहिती घेऊन रुग्णालयात उपचाराची माहिती घेतली. प्राथमिक माहितीनुसार एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून वाद होऊन युवराजवर हल्ला झाला. आरोपींची ओळख अद्याप स्पष्ट झालेली नाही, परंतु पोलिसांनी दोन पथके रवाना करून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे कॉलेज परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. विद्यार्थ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.